नमस्कार मित्रांनो, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय मुंबई यांनी नुकतंच पत्र काढलेलं आहे. प्रति मान्य श्री कपिल पाटील, विधान परिषद सदस्य, शिक्षक भारती, पोयवाडी, KEM हॉस्पिटलजवळ, कामगार मैदान, कामगार मैदान, परळी, मुंबई यांच्यासाठी. विषय असा आहे की फेब्रुवारी 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य नसल्याबाबत पत्र दिलेलं आहे. 15/11/2021 रोजीचे पत्र. उपरोक्त संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने कळवू इच्छितो की शासन निर्णय दिनांक 13/2/2013 नुसार इयत्ता पहिली ते आठवीकरता नियुक्त शिक्षकांकरिता शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य करण्यात आलेली आहे. तथापि सदर शासन निर्णयापूर्वी राज्य शासनामार्फत शिक्षक पात्रता परीक्षेबाबत कोणतेही आदेश निर्गमित झालेले नसल्याने दिनांक 13/2/2013 पूर्वी इयत्ता पहिली ते आठवीवरील नियुक्त शिक्षकांना राज्य शासनाकडून शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET अनिवार्य केलेली दिसून येत नाही. करिता माहितीस्तव सादर. अशा प्रकारचे विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई यांनी सदर प्रकारचे पत्र हे काढलेले आहे. धन्यवाद.